तर मित्रांनो, आज आपण ई रिक्षाबद्दल पूर्ण माहिती बघणार आहे. त्यामध्ये आपलं स्टेटस कुठं आहे, त्यानंतर आपला जर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर मिळत नसेल तो कसा काढायचा, ॲप्लिकेशन नंबर मग तुम्ही बघितला, ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे काय आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट आहे, अप्रूव्ड आहे, वेटिंग आहे किंवा नेक्स्ट Slot आहे, यामधील तुम्हाला सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता सर्व माहिती इथं आपल्याला न्यूज सूचना पण दिली आहे यानं दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याचे. तर यानंतर तुम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब बघू शकता, त्यानंतर दोन उपमुख्यमंत्री साहेब आहे, त्यानंतर Disability म्हणजे दिव्यांग मंत्री अतुल सावेजी आहे. त्यानंतर आपल्याला इथं दाखवलं आहे registration, track application, instruction filling form आणि व्ह्यू बेनिफिशरी लिस्ट. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर रजिस्टर करायचा, त्यानंतर ट्रॅक ॲप्लिकेशन म्हणजे आपलं स्टेटस कुठपर्यंत आला आहे, त्यानंतर इंस्ट्रक्शन फॉर्म फिलिंग फॉर्म कसा भरायचा त्यामध्ये पण माहीत आहे. तर आज आपण बघूया ट्रॅक ॲप्लिकेशन. ट्रॅक ॲप्लिकेशनवर करायचं, जर तुम्हाला तुमचा नंबर माहीत असेल तर इथं यांनी सगळंच दाखवलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता ॲप्लिकेशन स्टेटस मिनिंग म्हणजे पेंडिंग असेल तर काय काय सांगते बा, तर अर्जाची पडताळणी सुरू आहे पेंडिंग असेल तर. त्यानंतर रिजेक्ट म्हणजे काय आहे, तुमचा अर्ज नाकारला गेला आहे म्हणजे असं होते. त्यानंतर अप्रुव्हल म्हणजे काय आहे, तर अप्रुव्हल म्हणजे तुमचा अर्ज मंजूर झाला आहे फक्त. त्यानंतर वेटिंग म्हणजे काय आहे, तर वेटिंग म्हणजे असा अर्थ होतो त्याचा अर्ज मंजूर झाला आहे पण पुढील कारवाई प्रतीक्षेत आहे, त्यानंतर असं होते. त्यानंतर मित्रांनो काय आहे नेक्स्ट next Slot म्हणजे काय आहे, तर तुमचा अर्ज पुढील वर्षाच्या स्टॉलमध्ये विचारणा घेतल्या जाईल. म्हणजे नेक्स्ट Slot जर तुमच्या याच्यावर येत असेल तर तुमचं ते विचारधारामध्ये घेतलं जाणार आहे. त्यानंतर आता इथं बघू शकता तुम्ही ॲप्लिकेशन नंबर आणि मोबाईल नंबर. आपल्याला सर्वांना मोबाईल नंबर माहीत असते, पण आपला ॲप्लिकेशन नंबर हा कोणालाच माहीत नसतो, जसा मला पण माहीत नाही. तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला फाइंड ॲप्लिकेशन नंबर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, U D I D number टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपला फाईन नंबर येऊन जाणार आहे. तो नंबर घ्यायचा आणि ॲप्लिकेशन नंबर इथं टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा आणि सबमिट करायचा. त्यानंतर तुम्हाला असं दिसणार आहे बेनिफिशरी डिटेल्स. बेनिफिशरी डिटेल्स म्हणजे ॲप्लिकेशन नाव, mobile number, application status, application status content, Application date, first name, last name, gender, caste, date of birth, तुमचा ब्लड ग्रुप, म्हणजे लग्न झालं आहे का नाही झालं आहे, I D proof तुम्ही कोणता दिला आहे, हे तुम्हाला सर्व माहिती त्यामध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, तुमचं स्टेटस काय आहे मला या व्हिडिओच्या शेवट नक्की सांगा. तुमचं status pending, reject, approval, waiting, next slot यामधून कोणतं तुमचं आहे तर ते मला नक्की तुम्ही सांगा मित्रांनो. आणि काही जर तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.